छत्रपती संभाजीनगरमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात देशातील 20वे आणि राज्यातील दुसरे रिजनल जेरियाट्रिक सेंटर म्हणजेच प्रादेशिक वार्धक्यशास्त्र केंद्र होणार आहे. या केंद्रासाठी डॉक्टरांपासून तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपर्यंतचा मनुष्यबळ निधी मिळेल, अशी माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी मंगळवारी घाटीतील पत्रकार परिषदेत दिली आहे.
घाटी रुग्णालयात 2016मध्ये वार्धक्यशास्त्र विभाग सुरू झाला. MD जेरियाट्रिक्स हा पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम हा राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये सर्वात पहिल्यांदा घाटीत सुरू झाला. 5 वर्षांपासून घाटीत रिजनल जेरियाट्रिक सेंटरसाठी पाठपुरावा सुरू आहे. डॉ. कराड यांनी केंद्रासाठी पाठपुरावा केला आणि अखेर त्याला मंजुरी मिळाली आहे. या केंद्रामुळे ज्येष्ठांच्या उपचाराला आणखी बळ मिळेल. डॉक्टरांपासून तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे 38 कर्मचारी मिळतील. जवळपास 30 खाटा वाढतील. आता निधीसाठी प्रस्तावदेखील दिला जाणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
योजना मिळवून दिली आणि या योगाने आमचे जे जिरॅट्रिक्स विभाग आहे, डॉक्टर राव आहेत आणि आमची सगळी टीम आहे, तर हे आणखी चांगल्या पद्धतीने काम करू शकतील. या योजनेच्या या प्रकल्पातून आम्हाला स्टाफ मिळेल, कॉन्ट्रॅक्च्युअल करार पद्धतीवर 38 स्टाफ मिळेल. अगदी प्राध्यापकापासून ते चतुर्थ श्रेणी कर्मचारीपर्यंत स्टाफ मिळेल. या योगाने आम्ही जास्त चांगली सेवा देऊ शकू आणि काही निधी मिळेल की जेणेकरून आम्हाला एखादी बिल्डिंग वगैरे वेगळी अशी तयार करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप मोठी सन्मानाची गोष्ट आहे की केंद्रात आपल्या इथल्या विभागाचं आणि कॉलेजचं तर खूप नाव आहे ऑलरेडी, पण विभागाचं नाव केंद्रापर्यंत जाईल ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि आता याचा पाठपुरावा करून आम्ही हे सुरू करायला एक 4-6 महिने वर्ष लागू शकतं सगळं व्हायला, पण आता ऑलरेडी आमचा विभाग चांगल्या पद्धतीने सुरू आहे. Maharashtra तला पहिला पदव्युत्तर विभाग गव्हर्नमेंटमधला MD जिरॅट्रिक्स असलेला हा आपला विभाग आहे आणि त्यामुळे हे सगळे आपले MD जिरॅट्रिक्स आहेत, मॅडम आता HOD आहेत आणि सगळे आपले विद्यार्थी आहेत. तसे 13 विद्यार्थी सध्या MD करतायत. तर विभाग व्यवस्थित चाललाय, पण हा खूप जास्त चांगली सेवा देऊ शकेल. ज्येष्ठ नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढते. सध्या आपल्या देशात जवळजवळ 14 कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत, 60 वर्ष आणि त्याच्यावरचे, तर त्यांना चांगल्या पद्धतीने आम्ही सेवा देऊ शकू. त्यांना जे काही हल्ली थोडं वागणुकीत बदल झालाय लोकांच्या सोसायटीमध्ये वगैरे, तर त्याच्या दृष्टीने पण काय मदत करता येईल सर्वांना, थोडं समुपदेशन वगैरे, या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि सगळ्यात विशेष म्हणजे कराड साहेबांनी खूप प्रयत्न करून हे जे रिजनल जिरॅट्रिक सेंटर आहे, तर एका राज्यात फक्त एकच मिळू शकतं. सध्या देशात 19 रिजनल जिरॅट्रिक सेंटर्स आहेत, पण सरांनी 5 वर्षापासून पाठपुरावा केला आणि शेवटी त्यांनी.